Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सर्व राज्यातल्या सर्व शिक्षक संघटनेने चार ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा उभा केलेलं आहे आणि पूर्ण राज्यभरामध्ये हे आंदोलन एकाच दिवशी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. राज्यभरातल्या जवळजवळ सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. म्हणजे हे आंदोलन सर्व शिक्षक संघटनेने संयुक्तपणे याचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये काही मागण्या आहेत. जवळपास तीन मागण्या या आंदोलनामध्ये आहेत. पहिलं आहे टी ई टीच्या संदर्भात. आपण पाहिलं असेल की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने सर्व शिक्षकांना टी ई टी पास असणं कंपल्सरी केलेलं आहे आणि म्हणून याला विरोध म्हणून किंवा राज्य सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये इंटरव्हेशन दाखल करून राज्य सरकारची भूमिका त्या ठिकाणी मांडावी, शिक्षकांची भूमिका भूमिका त्या ठिकाणी मांडावी आणि कुठला तरी मध्यस्थ मार्ग या प्रकरणामध्ये काढावा यासाठी हे आंदोलन उभं झालेलं आहे, उभं केलेलं आहे. यामध्ये संचमान्यता हा एक विषय त्यामध्ये आहे. तिसरा विषय श शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे. आणि चार तारखेला हे आंदोलन सर्व राज्यभर त्या ठिकाणी होते. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेच्या कलेक्टर ऑफिसला म्हणजे जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसला याचे निवेदन त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. परंतु याच अनुषंगाने शालेय शिक्षण राज्यमंत्री जे आहेत माननीय डॉक्टर पंकजजी भोयर साहेब यांनी या सर्व शिक्षक संघटनेला बोलून निमं म्हणजे बोलून त्या ठिकाणी त्यांच्या त्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. तर हे राज्यातील ज्या सर्व शिक्षक संघटना आहेत या सर्व शिक्षक संघटनेला त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि या बैठकीचे जे आयोजन केलेलं आहे महाराष्ट्र राज्यातील विविध संघटनांची शनिवारी चार तारखेला म्हणजे ज्या दिवशी आंदोलन पुकारले त्याच दिवशी माननीय राज्यमंत्री यांनी बैठक बोलवलेली आहे आणि बुधवार दिनांक जे काही वेळ दिलेली अकरा वाजता म्हणजे एक तारखेला हे हे जे आयोजन आहे बैठकीचं हे एक तारखेला आयोजन केलेलं आहे आणि चार तारखेचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगाने ही एक तारखेला त्या ठिकाणी बुधवारी बैठक बोलवलेली आहे. आणि बैठकीनंतर जर तोडगा निघाला नाही तर चार तारखेला मला असं वाटतं की हे आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी शिक्षक संघटना ठरवतील. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बुधवारी एक तारखेला त्या ठिकाणी शिक्षण सेवकाचा विषयसुद्धा मांडणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये हे मुद्दे पुढे येणार आहेत. त्यामुळं शिक्षण सेवकाच्या दृष्टीने ही बैठकसुद्धा महत्त्वाची आहे, कारण त्या ठिकाणी जर आपले प्रश्न मांडण्यात आले किंवा प्रश्न मांडता आले तर निश्चितपणे शिक्षण सेवकाचा विषय हा पुढे येऊ शकतो. रवी भवन जे सिव्हिल लाईनला आहे नागपूर या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. बैठकीचे आयोजन शालेय शिक्षण विभाग, विभागीय उपसंचालक नागपूर यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि निमंत्रणाची यादी म्हणजे जे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत त्यामध्ये माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग, आयुक्त शालेय शिक्षण विभाग, त्यानंतर माननीय संचालक प्राथमिक, त्यानंतर विभागीय उपसंचालक नागपूर आणि अमरावती, त्यानंतर सर्व शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी, त्यानंतर विषयाशी संबंधित इतर अधिकारी यांना त्यांनी बोलवलेलं आहे. आणि <clears throat> या बैठकीमध्ये म्हणजे एक तारखेला ही जी बैठक होणार आहे ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे शिक्षण सेवकांच्या दृष्टीने सुद्धा मला असं वाटतं की ही बैठक महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी आपली टीम ही उपस्थित राहणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी आज मला असं वाटतं की बाकीच्या लोकांशी चर्चा करून आपण त्यावरती निर्णय घेऊया. परंतु या बैठकीमध्ये पुढील दिशा म्हणजे टी ई टीच्या संदर्भात असो किंवा शिक्षण सेवकाच्या संदर्भातले असो ते आपल्याला कळणार आहे. त्यामुळे नागपूरमध्ये जो जे कोणी शिक्षण सेवक असतील, माझी विनंती आहे की त्यांनी अकरा वाजता सकाळी जायचं, एक दिवस रजा घ्या, चार पाच उमेदवारांनी रजा घ्या, काही हरकत नाही. परंतु ही महत्त्वाची बैठक आहे आणि संघटनेच्या माध्यमातून तुम्ही हा विषय त्या ठिकाणी मांडा. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे आणि मांडल्या गेल्या पाहिजेत. त्यामुळं त्या दृष्टीने आपणही त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक तारखेला बैठकीला आपलेसुद्धा शिक्षण सेवक त्या ठिकाणी उपस्थित राहावे यासाठी आपण प्रयत्न करूया. चार तारखे एक तारखेला नेमकं काय त्या बैठकीमध्ये ठरतं याचा वृत्तांत मी उद्या संध्याकाळी म्हणजे एक तारखेच्या नंतर संध्याकाळी मी त्या बैठकीचा वृत्तांत त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.